नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादीच्या सर्वस्व नेत्या शरद पवार यांना सर्वात मोठा धक्का, या बड्या नेत्याचा भाजपात होणार प्रवेश, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. राष्ट्रवादी शरद पवार गटाला सांगलीमध्ये एक मोठा धक्का बसला आहे. आमदार अरुण लाड यांचे पुत्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. ते येत्या सात ऑक्टोबर रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटातील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे त्या हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का मानला जात आहे. यामुळे काही परिणाम होईल का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.